जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका गटाचा लेखी चाचणीसाठी मेरिट जाहीर झालेला आहे. तर पहा, आपण सर्व कास्टचा बघूया. तर सर्वप्रथम अनाथ शहाऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील आहे तो म्हणजे S C, S C home guard लागलेला आहे चौपन्न मार्कवर. एस सी प्र प्रकल्पग्रस्त सदुसष्ट मार्क, एस सी खेळाडू एकोणसत्तर मार्क आणि भूकंपग्रस्त एस सीमध्ये त्र्याऐंशी मार्क कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस सी जनरल एकोणनव्वद मार्क गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे एस टी. एस टी प्रकल्पग्रस्त गेलेला एकावन्न मार्क. त्यानंतर आहे एस टी सर्वसाधारण शहाऐंशी मार्क गेलेला आहे cut off. S T home guard सत्याऐंशी मार्क. एस टीमध्येच पुढे बघूया आपण. पुढील कास्ट बघा, व्ही जे ए जनरल त्र्याण्णव मार्क. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो, पुढील कास्ट आहे ती आहे एन टी सी त्र्याण्णव मार्क सर्वसाधारण. त्यानंतरची कास्ट आहे ती म्हणजे एन टी डी एक्क्याण्णव मार्क सर्वसाधारण. त्यानंतर आहे N T B, N T B sorry N T B आहे एका एक्क्याण्णव मार्क कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एन टी डी सर्वसाधारण त्र्याण्णव मार्क कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एस बी सी एकोणनव्वद मार्क सर्वसाधारण गेलेला आहे कट ऑफ. त्यानंतर आहे ओ बी सी खेळाडू त्र्याहत्तर मार्क, ओ बी सीमध्येच प्रकल्पग्रस्त चौऱ्याऐंशी mark, O B C home guard सत्याऐंशी मार्क, ओ बी सी भूकंपग्रस्त अठ्ठ्याऐंशी मार्क. ओ बी सीमध्येच आपण जर बघायला गेलो तर पुढे सर्वसाधारण बघायचं आपल्याला, ओ बी सी सर्वसाधारण एक्क्याण्णव मार्क. त्यानंतरची कास्ट आहे एस ई बी सी खेळाडू ब्यान बहात्तर मार्क. त्यानंतर आहे एस ई बी सीमध्ये प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव मार्क कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर S E B C home guard एक्क्याण्णव मार्क गेलेला आहे. त्यानंतर आहे एस ई बी सी प्रकल्पग्रस्त आहे एक्क्याण्णव मार्क. त्यानंतर एस ई बी सी सर्वसाधारण त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे E W S, E W S home guard आहे चौसष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त एकोणसत्तर, ई डब्ल्यू एस खेळाडू सत्तर मार्कवर. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण चौऱ्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील कास्ट. पुढील कास्ट बघूया आपण.
ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन अठ्ठावन्न मार्क, ओपनमध्ये पोलीस पाल्य साठ मार्क. ओपनमध्येच आपण जर बघायला गेलो तर पुढे ओपनमध्ये पुढील कट ऑफ बघूया. ओपन खेळाडू एक्क्याण्णव मार्क, त्यानंतर ओपन सर्वसाधारण पंच्याण्णव मार्क. तर बघा, हा संपूर्ण जो कट ऑफ लागलेला तो एस आर पी एफ बलगट क्रमांक दहा सोलापूर यासाठी लागलेला आहे. इथे दोनशे चाळीस जागेसाठी भरती होत आहे. जागा भरपूर आहे. एकाच दहाप्रमाणे तुमचा कट ऑफ हा लागलेला आहे. त्यानंतर दुसरी अपडेट बघूया. तर बघा, आपण लेखीचे मार्क बघणार आहोत दुसऱ्या अपडेटमध्ये. तर पहा, विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. एकोणनव्वद, ऐंशी, एक्क्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी, ब्याण्णव. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर इथे सत्तर, नव्वद, त्र्याऐंशी, नव्वद, त्यानंतर बघा पंच्याऐंशी, ऐंशी, पुढे आपण पाहिलं तर अठ्ठ्याऐंशी, पंच्याण्णव, त्यानंतर बघा त्र्याऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, त्यानंतर नव्वद, नव्वद, नव्वदवाला विद्यार्थी आहे. इथे जवळपास पंच्याण्णववाला विद्यार्थी एक दिसला, प त्र्याण्णव, पंच्याण्णववाला विद्यार्थी इथे हायेस्ट आहे. तर बघा, इथे ही जी लेखीची यादी आहे, लेखी मार्क आहे, हे आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये लेखी चाचणी गुणांच्या तात्पुरती यादी आहे. आणि यामध्ये एकतीस पेजीची ही यादी आहे. दोन्ही यादी आणि सर्व यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. यामध्ये कट ऑफ हा जवळपास सेफमध्ये जर बघायला गेलो आपण तर ज्यांना पंच्याऐंशी प्लस मार्क आहे आणि ग्राउंड एक्केचाळीस किंवा चाळीसच्या आसपास आहे तो सेफमध्ये असू शकतो. एकोणचाळीस किंवा अडतीस ज्यांचं ग्राउंड आहे त्यांचा पेपर नव्वद प्लस आहे तो सेफमध्ये जाऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.